सात मध्ये फिरत आहोत इथले न नगरसेवक प्रियंका बोकेफोड आणि दुसरे नगरसेवक अब्दुल सत्तारबाई आहेत इथे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे तुम्ही आता सर्वजण पाहतच आहात इथं महिला जास्त प्रमाणात उपस्थित आहेत इत, इथं इथून आम्हाला खूप चांगल्या चांगला प्रतिसाद मिळेल अशी मला आशा वाटते येत्या दोन डिसेंबर रोजी कमळाच्या फुलासमोर तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा हीच माझी नम्र विनंती माझं पेफोड नगरा नगराध्यक्ष विश्रांतीताई माधव कदम यांनी आलेले आहेत प्रभा क्रमांक सात मध्ये यांनी खूप चांगला प्रतिसाद प्रतिसाद मिळाला आहे सत्तारभाई खुरेशी यांनी पण आमच्या सोबत आलेले आहेत प्रतिसाद खूप छान भेटत आहे बहुजन विजयी करा या दोन तारखेला कमळ्याचं बटन दाबून सगळ्यांनी विजयी करा विज, प्रचंड तिन्ही उमेदवारांनी प्रचंड बहुमतांनी विजयी करा